दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक तोंडावर असताना मागील काही दिवसात अनेक नेत्यांनी विविध कारणे देत पक्ष सोडले आणि इतर पक्षांमध्ये प्रवेश केला आहे. अनेक ज्येष्ठ राजकारण्यांनी निष्ठा बदलली आणि प्रतिस्पर्धी राजकीय पक्षात गेले. कोण आहेत हे नेते ज्यांनी आपल्या निष्ठा आणि निवडणुकीच्या तोंडावर बदलल्या? चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी केदार आणि आपण पाहत आहात marathi social. Nilesh Lanke. Rashtrawadi Congress फुटल्यानंतर अजित पवार गटात गेलेले आमदार nilesh lanke यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात पुन्हा प्रवेश केला आहे आणि अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून त्यांना उमेदवारी मिळाली आहे. unmesh patil. भाजपचे विद्यमान खासदार unmesh patil यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटात प्रवेश केला आहे. त्यांना उमेदवारी मिळणार की नाही हे अजून समजलेले नसले तरी भाजपने त्यांना जळगावमधील उमेदवारी नकारलेली असल्यामुळे उद्धव ठाकरे गटाकडून त्यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. chandrahar patil. दोन वेळा महाराष्ट्र केसरी असलेले chandrahar patil यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटात प्रवेश करून सांगली मतदारसंघातून उमेदवारी मिळवली आहे. उमेदवार यादी जाहीर होण्याआधी स्वतः उद्धव ठाकरेंनी त्यांच्या नावाची घोषणा एका सभेत केली होती. navneet rana. अमरावतीच्या खासदार navneet rana यांनी युवा स्वाभिमान पक्षाचा राजीनामा देत भाजपमध्ये प्रवेश केला आहे. vasant more. Pune येथील मनसेचे फायर ब्रँड नेते आणि राज ठाकरेंचे निष्ठावंत अशी ओळख असलेले vasant more यांनी बारा मार्च रोजी पक्षाला राजीनामा दिला. vasant more अपक्ष लढणार असं वाटत असताना वंचित बहुजन आघाडीकडून त्यांना उमेदवारी जाहीर झाली. त्यानंतर त्यांनी काल पाच एप्रिल रोजी वंचितमध्ये रीतसर पक्षप्रवेश केला. raju parwe. Congress आमदार raju parwe यांनी चोवीस मार्च रोजी काँग्रेस सोडून शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. रामटेक मतदारसंघातून त्यांना शिंदे गटाने लोकसभा उमेदवारी दिली आहे. sanjog waghere patil. Rashtrawadi Congress पक्षात असणारे sanjog waghere patil यांनी तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी शिवसेना उद्धव ठाकरे गटात प्रवेश केला आहे. मावळ मतदारसंघातून ते लोकसभेच्या निवडणुकीत उतरले आहेत. archana patil. भाजपमध्ये असलेल्या archana patil यांनी धाराशिव लोकसभेची उमेदवारी मिळवली आहे. यासाठी चार एप्रिल रोजी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश केला आणि त्यांना उमेदवारी मिळाली. shivajirao adhalrao patil. संयुक्त शिवसेनेचे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार shivajirao adhalrao patil यांनी सव्वीस मार्चला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये प्रवेश केला. त्यानंतर त्यांना शिरूरमधून लोकसभा निवडणुकीचे तिकीट मिळाले आहे.
Balyamama Patil. Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने भिवंडी लोकसभा प्रभारी सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांना उमेदवारी जाहीर केली आहे. म्हात्रे यांनी दोन हजार नऊची विधानसभा निवडणूक भिवंडी पश्चिम विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेकडून पूर्वी लढवली होती. दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी मनसेकडून भिवंडी लोकसभा निवडणूक लढवली होती, मात्र त्यांचा पराभव झाला होता. udayanraje bhosale. udayanraje bhosale हे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर सातारा लोकसभा मतदारसंघातून निवडून आले होते, परंतु सभासत्वाचा राजीनामा देत ते भारतीय जनता पक्षात गेले. राज ठाकरे. राज ठाकरे यांनी पक्षबदल केला नसला तरी दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मदत केली होती. दोन हजार एकोणीस प्रमाणे दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा ते लोकसभा निवडणूक लढणार नाहीत, परंतु दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीत त्यांनी मोदींमुळे महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर मराठी सोशलला सबस्क्राईब करायला विसरू नका.